नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
प्रेमविवाह प्रकरणी एकावर हल्ला. प्रेमविवाह केल्याच्या कारणातून चंदूर येथील वैभव अनिल पुजारी वय तेवीस याच्यावर सशस्त्र हल्ला प्रकरणातील ओमकार बिरू पुजारी राहणार तिळवणी आणि राहुल श्रीकांत कांबळे राहणार आवळे गल्ली या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापुराचे पथकाने कोल्हापुरातील तावडे हॉटेल परिसरातून अटक केली आहे. हे दोघेही कर्नाटकात पळून जाण्याच्या तयारीत होते. तर मयूर आकाराम पुजारी राहणार चंदूर, शुभम बोरसे राहणार उदगाव इचलकरंजी, बंडा शिंदे याचा शोध सुरू आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की चंदूर येथे राहणारा वैभव पुजारी हा एका पोलिसाच्या मालकीच्या असलेल्या जनावरांच्या गोठ्यात मजूर म्हणून काम करतो. महिन्यापूर्वी त्याने गावातील एका मुलीशी प्रेमविवाह केला आहे. त्याला मुल त्याला मुलीच्या कुटुंबियाचा विरोध होता. या रागातून बंडा शिंदे याने चेतावणी दिल्याने यांच्यासह अन्य संशयित त्याच्या मागावर होता. नेहमीप्रमाणे वैभव पुजारी गोठ्यात काम करीत होता. हल्लेखोर संशयितांना त्याने पाहिले, त्यामुळे तो तिथून मोटरसायकलवरून घराकडे जात असता हल्लेखोरांनी त्याचा पाठलाग केला. लक्ष्मीमाळ परिसरात त्याला गाठत हल्लेखोरांनी मारहाण करण्यास सुरुवात केल्याची वैभव जीव वाचवण्यासाठी एका घरात घुसला. मात्र तिथेच तो सापडल्याने घरातील हॉलमध्ये संशयितांनी पाठीत डोकीत वार केले. त्यात वैभव गंभीर जखमी झाला. ही घटना समजताच शिवाजीनगर पोलिसांनी धाव घेत वैभवला प्रथम इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर पुढील उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल केले. याची प्रकृती गंभीर असल्याने हल्ला प्रकरणी वैभवने ओमकार पुजारी, राहुल कांबळे, मयूर पुजारी, शुभम बोरसे व बंडा शिंदे या पाच जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलिसात फिर्याद दिली होती. तपासा तपासाच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापुराचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पथके तयार करून हल्लेखोरांचा शोध सुरू केला होता. त्यावेळी पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना प्राप्त माहितीनुसार तावडे हॉटेल परिसरात सापळा रचून कर्नाटकात पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या ओमकार पुजारी व राहुल कांबळे यांना ताब्यात घेऊन शिवाजीनगर पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.